नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं. आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार.
बोल Azad news. नांदुर्यात नाल्यात घाणीचं साम्राज्य, नगरपरिषद भ्रष्टाचाराच्या दलदलीत बुडाली. नांदुरा प्रतिनिधी सय्यद इम्रान. रेल्वे स्टेशनसमोरील सुभाष चौक परिसरात सोमेश्वर ऑटो पार्कपासून अंबादास भासोडे यांच्या हॉटेलपर्यंत असलेली तब्बल पन्नास फूट बॅगर नाली महिन्योन्महिने घाणीने गुदमरली आहे. साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉइडसारख्या जीवघेण्या रोगांचा स्फोट होतोय. नागरिकांचा जीव धोक्यात असताना नगरपरिषद प्रशासन मात्र भ्रष्टाचाराच्या उशीत लोळत झोपले. साफसफाईच्या नावाखाली दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा हिशोब दाखवला जातो. फाईलवर शहर टापटीप दिसतं, पण प्रत्यक्षात नाल्यात घाण, डास आणि कुजाट दुर्गंधीचं साम्राज्य आहे. ही पैशांची लूट आणि साफसफाईचा फक्त कागदी दिखावा, अधिकारी आणि ठेकेदारांचीच पोट भरली जात आहेत का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे. नगरपरिषद प्रशासनावर थेट आरोप. साफसफाई फक्त कागदावर, प्रत्यक्षात शून्य काम. टेंडरखोरी, कमिशनखोरी आणि भ्रष्टाचाराचं रॅकेट सुरू. नागरिकांच्या आरोग्याचा बळी देऊन अधिकारी खिशे भरतायत. नागरिकांचा रोष. मुख्याधिकारी आणि नगरपरिषद अधिकारी घाणीला आंधळे झाले आहेत का, की भ्रष्ट पैशाने त्यांचे डोळे कायमचे झाकलेत, अशा तीव्र शब्दांत नागरिकांनी संताप व्यक्त केला. नागरिकांच्या ठाम मागण्या. एक, तात्काळ नाली स्वच्छ करून कायमस्वरूपी उपाययोजना करावी. दोन, साफसफाईसाठी दाखवलेल्या कोट्यवधी रुपयांची उच्चस्तरीय चौकशी करून जबाबदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तीन, नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या निष्क्रिय व भ्रष्ट अधिकाऱ्यांची तात्काळ हकालपट्टी करावी. जनतेचा कठोर इशारा. जर काही दिवसात कारवाई झाली नाही तर नगरपरिषद कार्यालयाला वेढा घालून तीव्र जनांदोलन उभारलं जाईल. भ्रष्ट अधिकारी रस्त्यावर ओढले जातील आणि त्यांच्या भ्रष्टाचाराची पोलखोल जनतेसमोर केली जाईल, असा थेट इशारा नागरिकांनी दिला आहे. नांदुरा प्रतिनिधी सय्यद इम्रान.